नमस्कार.
आज आम्ही इयत्ता आठवी च्या विद्यार्थ्यांनी आपल्यासमोर एक नाटिका सादर करत आहोत.
नाटकाचे नाव आहे लाखाच्या कोटीच्या गप्पा. चला तर मग पाहूया.
इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर तीन तास थांबून राहिली. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर येऊन येरझाऱ्या घालू लागले, तर काही प्रवासी बुक स्टॉलवरची वर्तमानपत्रे घेऊन वाचू लागले.
अरे वा, बरं झालं इथं वर्तमानपत्र तरी आहे. तेवढ्यावर तर समस्या बेकारी निघून जाईल.
दोन प्रवासी मात्र एका दगडी बाकावर बसून एका दगडी बाकावर बसले आणि त्यांच्या गप्पा रंगल्या. त्यांच्या गप्पा सुमारे एक तासभर चालू होता. दोघेही कंटाळल्यानंतर त्यांनी चहा मागवला.
चहा घ्या चहा.
अरे चहावाल्या, इकडं ये. कितीला देणार चहा?
दहा रुपयाला.
राजा, तू चहा घेणार का रे?
मी गरम आहे का हो चहा?
गरम आहे का चहा?
हो हो, गरम आहे.
आण इकडं. राजा, टाक देऊन त्याला पैसे.
चहा पिऊन झाल्यानंतर त्यांच्या गप्पा पुन्हा रंगल्या. ते एवढ्या मोठ्याने हसत आणि बोलत होते की त्यांचा शब्द आणि शब्द दूरवर ऐकू जात होता. थोड्या वेळा थोड्या वेळाने ते, ते कंटाळून गेले.
राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्क झालं का?
असं काय काका विचारता? मी पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, नवीन कपडे टेलरने परवा शिवून दिले, चार सूट आणि इतर नेहमीचे कपडे घेतले. तुम्ही दिलेलं घड्याळ तर मी आत्ताच वापरायला काढले.
राजा, ते घड्याळ लई भारी किमतीचं आहे, दहा हजार मोजले. पिट्सबर्गला गेल्यानंतर ते घड्याळ खास तुझ्यासाठी घेतलं होतं. राजा, तुला विमान प्रवासासाठी पन्नास हजार रुपये पुरतील का? मी मुंबईला गेल्यानंतर तत्काळ तुला तेवढी रक्कम पाठवीन. पण बेटा, सांभाळून जायचं हा.
पण काका, तुमच्या पन्नास हजारात इंग्लंडला मी तीन वर्षे कशी काढणार? बॅरिस्टर कसा होणार? किरकोळ खर्च, किमान किरकोळ खर्चासाठी पंधरा पंधरा लाख रुपये तरी लागतील. कोट्याधिपती काकाचा हा पुतण्या कोणत्या तरी घाणेरड्या हॉटेलमध्ये राहिलेला तुम्हाला आवडेल का?
नको नको, तू एक स्वतंत्र बंगलाच घे. तुझ्या अभ्यासाला निवांत जागा हवी.
त्यासाठी काका वर्षाला पंधरा लाख रुपये याप्रमाणे तीन वर्षाचे पंचेचाळीस लाख रुपये लागतील.
त्याची सोय मी आत्ता या क्षणाला करू शकतो. बॅगेत शेअर्स विकल्याची नगद ऐंशी लाख रुपये रक्कम आहे. आत्ता देऊ का तुला?
नको नको, गाडीत बसल्यावर द्या. पण काका, मला एक मोटारही लागेल. रोज मला रोज कॉलेजात गाडीनंच जावं लागणार नाही का? मी चालत कसा जाणार? त्यासाठी किमान वीस लाख रुपये तरी लागतील.
बापरे, ह्याच्यावर किती पैसा आहे.
हा, बरोबर आहे. आपण रेल्वे चालू झाल्यावर ह्याचे पैसे चोरूया.
अरे, तुला माहितीये का? बघ चोराच्या बातम्या, इथं चोर आहेत.
हो, आपण आपलं सामान जपून ठेवू.
हो.
ती रक्कमही याच बॅगेत आहे. आजच बँकेतून तेवढी रक्कम काढली आहे.
पण काका, मला मला सारा युरोप बघायचा आहे. प्रत्येक देशात किमान एक वर्षभर तरी राहावं लागेल. त्याच्यासाठी निम्मा खर्च मी करणार आहे. आईने चाळीस तोळ्याचे सोन्याचे दागिने दिले आहेत, परवा परवाच दिले. ते आहेत माझ्या ह्या बॅगेत.
राजा, ही बघ, तू अजिबात काळजी करू नकोस. तू बॅरिस्टर होऊन फक्त भारतात परत ये. बघ, तुझ्यासाठी वाटेल तेवढा पैसा खर्च करायला तयार आहे. आपल्याकडे जे चहाचे दोन मळे आणि सफरचंदाचा एक मळा विकून जे दहा कोटी आले आहेत तेही बॅगेच्या वरच्याच कप्प्यात आहेत.
त्यांचं असं बोलणं सुरू असताना गाडी सुटणार असल्याची घोषणा होते.
कृपया लक्ष द्या. गाडी क्रमांक एक एक शून्य दोन नऊ इगतपुरी स्टे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशन गाडी लवकरात लवकर रवाना होत आहे. कृपया ध्यान दीजिए, गाड़ी संख्या एक एक शून्य दो नौ जल्दी ही रवाना होने वाली है.
ते दोन प्रवासी खिड ते दोन प्रवासी खिडकीजवळच्या समोरासमोरच्या सीटवर जाऊन बसले. पाच दहा मिनिटातच ते पेंगायला लागले आणि चक्क घोरायलाही लागले.
चल आता आपण यांच्या बॅगी चोरूयात.
केव्हा तरी कल्याण स्टेशन आलं. त्या दोन प्रवाशांपैकी एक प्रवासी जागा झाला. त्याने आपल्या सीटखाली आपली बॅग आहे की नाही ते पाहिलं. बापरे, त्याची बॅग तर तिथे नव्हतीच. त्याने त्या म्हाताऱ्या प्रवाशाला उठवलं.
ए उठ, तुझी पण माझी बॅग नाहीये, तुझी पण दिसत नाहीये. आता काय करायचं?
आता काय करायचं?
समोरच्या सीटवर बसलेला म्हातारा प्रवासी त्यांना म्हणाला.
अरे, तुमच्यासारख्या असं लचपरी माणसांनी फ्री टाइम मधून प्रवास करणं योग्य नाही.
हो हो, बरोबर आहे त्याचं.
तुम्ही इगतपूरच्या स्टेशनवर मोठ्या मोठ्याने गप्पा मारत असताना कोणत्या तरी भामट्यानं हे ऐकलं असणार, त्यानंच तुमच्या बॅगा पळवून नेल्या.
हा हा, तुमच्या इगतपुरी स्टेशनवरच्या गोष्टी किती मोठ्या मोठे तुम्ही सांगत होता, त्याने तर माझी झोप पण झाली नाही.
आता बसा हरी हरी करत. तुमची जाम नुकसान झाली आहे. आता तुम्ही अं, कल्याण स्टेशन आल्यावर तिथे तुम्ही तक्रार पोलिसांकडे तक्रार नोंदवा. तुमच्या बॅगा लगेच सापडतील. तुम्हाला मुंबईला जाण्याचे पैसे आहेत की मी देऊ?
नको नको, आमच्याकडे तीन चार रुपये आहेत, त्यात आमचा चहाचा खर्च भागेल.
अरे, तीनशे रुपये कुठं घेऊन बसलाय? तीनशे रुपयात काय नाही येत, चहा सुद्धा नाही येत.
अरे देवा, विसरलोच की. अरे पण आपल्या बॅगा गेल्यामुळे आपली खरंच पंचायत होणार आहे. त्यात तर माझ्या मिशा होत्या, आता परत शिवाजी मंदिरात जाऊन नव्या मिशा घ्याव्या लागणार, म्हणजे पुन्हा दहा रुपये खर दंड बसणार.
खरंच बरोबर आहे तुमचं.
म्हणजे तुम्ही आहात तरी कोण? तुम्हाला नव्या मिशा कशाला हव्यात? तुमची एवढी जाम मोठी रक्कम हरवली आहे तरी तुम्ही इतके शांत कसे?
अहो, आम्ही नाटकवाले. मी राजा गोसावी आणि हे शरद तळवलकर. आणि त्या बॅगेत आमचं फक्त मेकअपचं सामान होतं, बाकी काहीच नव्हतं.
अरे पण तुम्हाला मेकअपचं सामान नाटकासाठी लागणार नाही का?
हो, खरं आहे तुझं, तेही बघू येईल शोधाय नंतर.
अरे पण तुमच्या लाखांच्या कोटींच्या गप्पांचं काय?
अहो, ते तर आम्ही असंच नव्या नाटकाची रिहर्सल करत होतो वेळ घालवण्यासाठी.
आता तुमचं मेकअपचं सामान शोधलं पाहिजे. चला आपण शोधू. तुम्ही दोघं तरी काय करणार?
हा, चला चला शोधू.
ए चल चल, आपण बघूया त्या बॅगेत किती रक्कम आहे. अरे बाप बाप रे, यात तर फक्त मेकअपच सामान आहे.
अरे आणि यात सर्वांसाठी लेखक लिहिणार होत्या.
जाऊन दे, चल आता.
धन्यवाद.